आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांनी केलेल्या आरोपांना देवेंद्र शहा यांनी जहाल शब्दांमध्ये करारा जबाब दिलाय. ब्युरो रिपोर्ट, तेज तूफान news. Repeat. Bureau report, Tej Tufan news, Manchar, Ambegaon, Pune.
संस्थेचे एवढे वर्ष ते सोबत होते, त्यांच्या हे लक्षात आलं नाही का? देवदत्त निकम यांना पराभव डोळ्यासमोर दिसतोय म्हणून वेगवेगळे मुद्दे काढतात का? तुम्ही तुपावाले आहेत, हे आंबेवाले आहेत, एवढे वर्ष त्यांना माहीत नव्हतं का?
मला असं वाटतं त्यांना मुद्दे हे कळतच नाही आहेत की नामदार साहेबांनी ज्या पद्धतीचा विकास मांडलेला आहे आणि पुढचं देखील विजन या ठिकाणी मांडलेलं आहे, राहिलेले प्रश्न देखील नामदार साहेबांनी आतापर्यंत त्यांनी सोडवलेले आहेत, राहिलेले प्रश्न देखील त्यांची सोडवण्याची धमक आणि कुवत आहे हे त्याला माहिती असल्यामुळे या ठिकाणी त्या मूळ प्रश्नाला बाजूला ठेवून असं वाटतं की ही या ठिकाणी खेळ मांडला म्हणजे लोक ऐकतील आणि माझा या ठिकाणी संस्थांवर खूप काही असं आहे असं मांडलं की ते त्या ठिकाणी त्याला अपेक्षा आहे की अशा पद्धतीने मला लोक स्वीकारतील.
सर, जसं केवळ अहवाल मिळाला नाही म्हणून मी वार्षिक सभेला गेलो नाही असं बालिश उत्तर देणारे देवदत्त निकम काय म्हणायचं?
कारण की त्यांची जी मानसिकता होती म्हणजे आम्हाला बाहेरच्या यंत्रणेतून कळाली, कारण की मोबाईलवर आम्ही सगळा हा अहवाल जो आहे, आज आधुनिक पद्धत आहे त्यामुळे मोबाईलवर अहवाल पाठवले होते, घरी पोस्टर पाठवले होते, त्यांच्या घरी जाऊन मनुष्य त्या ठिकाणी घेऊन आला होता. पण त्या ठिकाणी त्यांना मुद्दे मांडण्याची त्यांना माहीत होती तर याची उत्तरं त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. 90 कोटी रुपयासारखा संशयित बुडीत निधी या विषयावर ते बोलतात. मला त्यांच्या बुद्धीची कीव येते की सोसायटीचा देखील सभासद आपल्या संस्थेची संशयित बुडी निधीची तरतूद किती मोठी आहे, त्याच्यावर ती संस्था किती स्ट्रॉंग आहे हे समजणारा गाव पातळीचा सोसायटीचा संचालक देखील समजत असताना तो वारंवार लोकांना सांगतोय का या संस्थेची संशयित बुडीत निधी 90 कोटी आहे. अरे एका बाजूला ती जमेल आहे, दुसऱ्या बाजूला नावे आहे, त्याच बॅलन्स शीटमध्ये आहे की 1 लाख रुपये देखील संशयित बुडीत निधीचं त्या ठिकाणी कोणीही कर्जदार त्या ठिकाणी नावेला नाही आणि मग हे नाही तर केवळ अशी बाजू मांडायची तर ज्यांना या आर्थिक दृष्टीने की खूप काही असं हे आहे.
दिशाभूल करण्याचं.
आणि संस्थेला जे येतात वार्षिक मिटिंगला ते सगळे लोक आर्थिक क्षेत्रातले, बँकेवर प्रेम करणारे आणि त्याला उत्तर ऑडिटर असेल, बाकीचे MD असतील, त्या ठिकाणी त्यांनी दाखवलं असतं तर त्याला ती पुन्हा पुन्हा पुन्हा, कारण त्याला हा विषयच फक्त विधानसभेच्या याच्यासाठी मांडायचा होता आणि तिथे या सगळ्या विषयाला उत्तर जर भेटलं असतं तर मग त्याला हे नाही ते विषय ज्या विषयाशी संबंधित नाही ते विषय त्याला वाजवता आले नसते. आणि मला हेच म्हणायचं आहे की ज्याला 90 कोटी रुपये कर्ज थकी बुडीत रकमेची गोष्ट कळती त्याला मला हे समजत नाही तर 4-5 वर्षापूर्वी त्याला आम्ही कळवलं की अरे तुझ्या खात्यातून जिल्हा बँकेतून वर्षभरातून असे अनेक पैसे निघाले गेले, तू पोलीस तक्रार केली, 2 लोकांच्या त्या ठिकाणी नोकऱ्या गेल्या आणि तिथं त्या पुढे मला असं लक्षात आलं की त्या ठिकाणी यांचे पैसे गेल्याचा यांना काही थांगपत्ता नव्हता, काही यांना त्याच्यातलं कळत नव्हतं. ज्याला स्वतःच्या खात्यातून पैसे काढले गेले, बरे एकदा नाही वर्षभरात तो व्यवहार झाला आणि कुठंतरी असुसे पायपटी त्यांनी त्या बँकेच्या 2 कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या घालवल्या. नोकऱ्या घालवल्या तर एवढा मोठा विषय आहे. तर ती लाईन तुम्हाला वाचून दाखवू. एका बाजूला तुम्ही MIDCची गोष्ट करता, कसे काय आणणार, कशी आणणार MIDC देव जाणे त्या ठिकाणी. पण MIDC असताना या सगळ्या संस्थांमधून जवळपास 7 ते 8 हजार कुटुंब त्या ठिकाणी कर्मचारी या वेगवेगळ्या संस्थांमधून काम करत असताना रोज त्यांना एक भीतीदायक वातावरण या तालुक्यामध्ये तयार करण्याचा तुम्ही केलं असेल. पण लोक अतिशय सुज्ञ आहेत. मी मागे देखील बोललो की सध्याच्या परिस्थितीमध्ये देशभरात शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करायला गाव पातळीवरचे लोक देखील, नवी पिढी देखील आता इन्व्हेस्ट करायला लागलेली आहे, कारण की त्याच्यातला परतावा जास्त आहे. त्याच्यामुळे राष्ट्रीयकृत बँका असतील, प्रायव्हेट बँका असतील, कोऑपरेटिव्ह बँका असतील, या सगळ्या बँकांमधून बचतीचं प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. तुम्हाला सगळ्याला मला आनंदाने सांगूशी वाटतं की बँकेची गेल्या 4 वर्षामध्ये दरवर्षी 20 ते 22% ही ठेव या ठिकाणी वाढलेली आहे. आणि कोणी कसे असे हलके सलके आरोप केले तर लोकांचा त्या ठिकाणी नामदार वळसे पाटलांवर विश्वास आहे. त्यामुळं या बँकेला कोण का नाही आलं, काय कसं आलं, बाकी त्यांना ह्या नाटकी सगळ्या गोष्टीला मी पूर्णविराम देतो. याची उत्तरं त्यांनी द्यावी आणि जाहीरपणे या ठिकाणी सांगावी. पुढची या ठिकाणी त्यांनी उत्तरं दिल्यानंतर आम्ही रोज या ठिकाणी तयार आहोत. रोज आमचे त्यांना 10 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. रोज आमच्याकडे त्यांच्या 10 गोष्टी मी त्याला सुसंस्कृत भाषेत गोष्टी म्हणतोय, बाकीच्या भाषेत, आपल्या मराठी भाषेत त्याला भानगडी म्हणतो. या सगळ्या भानगडी, कारण तुम्ही थापलिंगलाच त्या ठिकाणी सगळ्या लोकांना, मी तर काल परवा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.